खरोखर परमेश्वर खूप चांगला आहे आणि प्रभू येशूसारखा कोणी नाही. प्रभू येशूची जागा कोणी घेऊ शकत नाही. आज प्रभू येशूमध्ये तुम्ही सगळेजण आनंदित आहात, आशीर्वादित आहात, त्याबद्दल मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. आणि मी माझं शैला चॅनल, Shaila Gaikwad हे यूट्यूबवरचं जे चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुमचं प्रत्येकाचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण सुंदरशा वचनातून आपण देवा सांगते, आपण भेटूया, बोलूया की परमेश्वराचं वचन काय सांगतं. कारण की परमेश्वराचं वचन हे खरोखर रोज आणि रोज आपल्या जीवनाशी बोलणारं वचन आहे आणि परमेश्वराचं वचन हे सत्य वचन आहे, ते कार्य करणारं वचन आहे. तर आज आपण बघूया देवाचं वचन काय सांगते, काय बोलते, आणि म्हणून आपण वचनाकडे वळूया. तर फिलिप्पैकरास चौथा अध्याय, फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि चौथं वचन आपण वाचूया की देवाचं वचन काय सांगतं, देवाचं वचन काय बोलतं. कारण की ते वचन सत्य आहे आणि ते वचन कधीच पडणार नाही आणि कधीच ढळणार नाही. आणि ते जीव वचन आपल्या जीवनासाठी ही जीवनी भाकर आहे आणि ते आपण रोज खाल्ली पाहिजे, आपण ती रोज मोडली पाहिजे. जसं आपण शारीरिक अन्न खातो, तिन्ही वेळा खातो आपण, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तसंच आपण देवाचं वचन देखील वाचलं पाहिजे. दिवसातून एकदा दोनदा जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण देवाचं वचन वाचलं पाहिजे. तर आपण पाहूया देवाचं वचन काय सांगतं ते. पुन्हा सांगते मी, फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि चौथं वचन. प्रभूमध्ये sarvada aanand kara, पुन्हा म्हणेन आनंद करा. तुमची सहनशीलता सर्वांना कळून येवो. प्रभू समीप आहे. कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. आमेन. आणि खरोखर परमेश्वराच्या या वचनाबद्दल, सुंदरशा वचनाबद्दल मी धन्यवाद देते की परमेश्वराने खूप सुंदरसे हे वचन दिलेलं आहे. आणि जर आपण हे वचन जर आपण वाचलं तर आपल्या जीवनामध्ये कुठल्याही कशाही प्रकारचा जर निराशा असेल, आपल्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारचं जर दुःख असेल आणि आपण निराश असू आणि दुःखी असू, कष्टी असू, तर ज्यावेळेस आपण हे वचन वाचतो त्यावेळेस वचनाद्वारे आपल्या जीवनामध्ये काय होतं, कार्य होतं. असं हे देवाचं वचन आहे. ते कधी न पडणारं नाही, कधी न ढळणारं असं देवाचं वचन आहे. आणि जर तुम्ही ते वचन वाचलं तर खरोखर तुमच्या जीवनामध्ये कार्य केल्याशिवाय हो, हे देवाचं वचन तुमच्या जीवनामध्ये कार्य केल्याशिवाय राहणार नाही. तर इथे काय सांगतं, फिलिप्पैकरास पत्राचा चौथा अध्याय चौथ्यामध्ये काय सांगतं, प्रभूमध्ये sarvada aanand kara. प्रभू येशूमध्ये तुम्ही sarvada aanand kara. तुमची परिस्थिती चांगली असो वाईट असो, परंतु तुम्ही काय करा, आनंद आणि आनंदच करा. आणि प्रभू तुमच्या जवळ आहे आणि तुमच्यामध्ये जी सहनशीलता आहे ती सगळ्यांना कळून येऊ द्या. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, कशाचीही गोष्टी, कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. तर तुम्ही काय करा, प्रार्थना करा, देवाकडे विनंती करा आणि आभार प्रदर्शनासह आभार मानून आपली मागणी तुम्ही देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमचे अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. तुमच्या परमेश्वराने जी काय बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे परमेश्वराने जी काय आपल्याला शांती दिलेली आहे ती शांती आपल्या अंतःकरणामध्ये राज्य करेल. ती शांती आपलं देवाने दिलेली शांती आपले विचार आणि आपलं अंतःकरण हे प्रभू ख्रिस्तामध्ये काय करेल, स्थिर करेल. आणि म्हणून आपल्याला एकच ह्या वचनातून आपल्याला एकच समजतं की आपण काय केलं पाहिजे, तर आपण देवाला धन्यवाद दे दिला पाहिजे आणि आपल्या जे काही मागणे आहे ते आपल्याला परमेश्वराला आपण धन्यवाद देऊन त्या मागण्या आपण परमेश्वरासमोर सादर करायच्या आहे. म्हणजे तो परमेश्वर आपल्याला काय करेल, स्थिर करेल, आपली निराशा तो काढून टाकल, आपलं दुःख तो काढून टाकल. जर आपला देवाच्या वचनावर जर विश्वास असेल तरच हे कार्य आपल्या जीवनामध्ये घडू शकतं. जर आपला देवाच्या वचनावर जर विश्वास नसेल तर आपल्याला काही मिळणार नाही. यासाठी आपण काय केलं पाहिजे, ह्या देवाच्या वचनावर आपण विश्वास ठेवला पाहिजे की प्रभू येशू, माझा विश्वास तुझ्यावर आहे, माझी सगळी परिस्थिती घालवण्यास तू समर्थ आहे, माझं सर्व दुःख तू दूर करण्यास समर्थ परमेश्वर आहे. आणि आज जर खरोखर तुम्ही दुःखी असाल, कुठल्याही कारणाने तुम्ही दुःखी असाल, तुम्ही निराश असाल, तर तुम्ही एकच करा, तुम्ही हे वचन वाचा. आणि ज्यावेळेस तुम्ही हे वचन अंतःकरणापासून वाचताल त्यावेळेस प्रभू येशू नक्की तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल आणि त्याच्या शांतीद्वारे तो तुम्हाला सर्व दुःख दूर करेल, त्याची शांती तुम्हाला देईल, त्याचा आनंद तुम्हाला देईल. आणि म्हणून परमेश्वर खूप सुंदर सांगतो की परिस्थिती कशी असो तुम्ही आनंद करा, तुम्ही दुःखी राहू नका. आणि खरोखर ह्या सुंदरशा वचनाबद्दल मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते आणि तुमचे देखील पुन्हा मनापासून मी आभार मानते. या वचनाद्वारे जर प्रभू येशूने जर आज तुमची भेट घेतली असेल तर तुमच्या जीवनात कार्य केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याचं वचन हे सत्य आहे. आणि म्हणून प्रभू येशूच्या नावाला मी पुन्हा धन्यवाद देते. आणि तुम्हाला खरोखर ह्या वचनाद्वारे खरोखर परमेश्वर जर आज बोलला असेल तर त्या परमेश्वराला तुम्ही धन्यवाद देतो. प्रभू येशू तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.